नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत. श्री संत सत्यदेव बाबा आश्रम शाळा भारवाडी येथे विमुक्त भटके दिन साजरा करण्यात आला आहे. दिनांक 31 ऑगस्ट श्री संत सत्यदेव बाबा प्राथमिक माध्यमिक आश्रम शाळा व कनिष्ठ महाविद्यालय भारवाडी येथे भटके विमुक्त दिवस साजरा करण्यात आला आहे. आणि या सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रियदर्शनी बहुउद्देशीय संस्था मोझरीचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब उंद्रे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून भारवाडी गावच्या सरपंच मयुरी राऊत, पोलीस पाटील मायाताई चौधरी, माजी सभापती तिवसा पंचायत समिती रामकृष्ण गावनार, संस्थेच्या पदाधिकारी चंद्रकला वडे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राजेश देवरे सर, तर माध्यमिक उच्च माध्यमिकचे मुख्याध्यापक निखिल गाडेकर, सर्व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. महत्वाची बातमी आपण पाहतो आहे. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांचे स्वागत करून करण्यात आली. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला पाहुण्यांच्या हस्ते हारार्पण करण्यात आले. सर्वप्रथम वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध झाडे लावण्यात आली. शाळेतील मुलींनी सुंदर अशा रांगोळ्या काढून रांगोळी स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. पाहुण्यांच्या हस्ते रांगोळी स्पर्धेचे बक्षीस वितरणही करण्यात आले. तर अहिल्यादेवीचे कार्य या विषयावर वक्तृत्व स्पर्धा सुद्धा या कार्यक्रमामध्ये झाली. विविध विद्यार्थ्यांनी यात आपला सहभाग नोंदवला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. आदिवासी नृत्य, धनगर नृत्य, कोळी नृत्य इत्यादी प्रकारचे नृत्य घेऊन विद्यार्थी सहभागी या कार्यक्रमामध्ये झाले होते. त्यानंतर वेशभूषा स्पर्धा, जिजाऊ साहेबांची वेशभूषा, धनगरी वेशभूषा, बंजारी वेशभूषा, ग्रामीण भागातील पहिराव असे अनेक प्रकारचे वेशभूषा या कार्यक्रमामध्ये मुलांनी आपले सादरीकरण केले.